मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. ब्रह्मांड ज्योतिषाची शाखा कुठेही नाही. आजचा व्हिडिओ मला सांगली, तासगाव, कराड या तीन गावातून तीन फोन आले आणि विवाहाविषयी त्यांनी विश्लेषण माझ्याकडनं मागितलेलं आहे. तर विवाहाविषयी तुम्ही काय सांगू शकतात, किती माहिती देतात, याची थोडीशी आम्हाला कल्पना द्या, असं त्यांचा सांगणं आहे, त्यांची विचारणा आहे. तोच विषय घेऊन आपण आज हा कार्य सुरू करणार आहोत. कार्य सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. विवाहाचा प्रश्न असला मग आपल्याला मुलाकडनं प्रश्न असला तर पत्नी कशी मिळेल, मुलीकडनं प्रश्न असला तर पती कसा मिळेल, याच्याविषयी संपूर्ण माहिती ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपल्याला कळते, मार्गदर्शन करता येते आणि ते सत्यतेत उतरते. आता आम्ही सांगितलेलं सत्यतेत किती उतरणार आहे हे आपल्याला ज्या वेळेला विवाह होईल त्याच वेळेला आपल्याला कळणार आहे, तोपर्यंत ते अधांतरीत राहणार आहे, कारण तुम्हाला अनुभव त्याचा येणार आहे. त्याशिवाय सत्यतेचे परीक्षण होऊ शकत नाही, ही तितकीच गोष्ट खरी आहे. परंतु ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आमचा जेवढा अभ्यास आहे त्याच्या माध्यमातून जेवढं सांगण्याचा प्रयत्न होतो तेवढा आम्ही करत असतो. आता मुलाची पत्रिका किंवा मुलीची पत्रिका आपण घेतली तर विवाह कधी होईल साधारणतः हा काळ मार्गदर्शनातून येतो. जे स्थळ आहे ते किती दूरचं आहे याची पण माहिती आपल्याला येते. जे स्थळ आहे त्याचा वर्ण म्हणजे रंग कसा असेल हे पण आपल्याला कळते. जे स्थळ येणार आहे त्या स्थळाचा स्वभाव कसा असेल हे पण आपल्याला कळून येते. पती पत्नीच्या म्हणजे वर-वधूच्या मुलामुलींच्या वयामध्ये किती अंतर साधारणतः असेल हे पण आपल्याला कळते. सासू सुनाचे संबंध कसे राहतील, कसे असतील याचं मार्गदर्शन पण आपल्याला करता येते किंवा ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपल्याला ते कळते. त्याचप्रमाणे दोघांच्या स्वभावात किती अंतर राहील, संतती योग आहे का नाही आहे, का समस्या निर्माण होणार आहे, पहिला अपत्य, दुसरा अपत्य, तिसरा अपत्य कसं होणार हेच वर्तमान तिथीच तर व एक अपत्य आणि दोन अपत्यानंतर नंतर पूर्णविराम असतो. परंतु जन्मकुंडलीमध्ये आपण जर पाहिलं तर एक आशीर्वाद आपण पूर्वी देत होतो, अष्टपुत्र सौभाग्यवती भव, म्हणजे आठ पुत्र आठ संतती, आठ वंशाचं मार्गदर्शन जन्मकुंडलीतून नव्हे तर विवाह कुंडलीतून होत होत असते. प्रत्येक प्रश्न हा वेगवेगळ्या विभागातून होत असतो. विवाहाचा प्रश्न असला तर विवाहाची कुंडली, संतती बघायची असली तर संततीची कुंडली, आरोग्य बघायचं असेल तर आरोग्याची कुंडली, आपल्याला म्हातारपण बघायचं असेल तर म्हातारपणाची कुंडली हवी असते. जो विषय असेल त्या विषयाला धरून आपल्याला हवं असते. आणि याचे कारक ग्रह पण वेगळे असतात. गुरु हा आपल्याला पूजेकरी ग्रह आहे, तीर्थयात्रा संबंधी माहिती देतो. गुरु हा संन्यास घ्यायचा असला तर आपल्याला मार्गदर्शन करतो. आपल्याला विवाह करायचा असेल तर शुक्राचं भ्रमणच आपल्याला बघायला हवं. शुक्र ज्या वेळेला विवाहस्थानाकडे सरकतो तसतसे विवाहस्थळं येतात आणि त्याच्यामध्ये जर राहू आला, शनी आला किंवा हर्षल आला किंवा इतर काही अशुभ योग आले किंवा अशुभ दृष्टी आल्या किंवा कर्तरी योग आले, अशुभ पापकर्तरी योग आले, तर मग त्यामध्ये वान थोडीशी तकलीफ होते, अडथळे येण्याची संभावना होता. म्हणजे स्थळं येतात पण जमत नाही आणि जी स्थळं नको आहे ती होकारार्थी होतात आणि जी हवी आहे ती बोलत पण नाही, असा अनुभव येतो. पण ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून पुढे आपला संसार होणार आहे की नाही, दोघांचं आयुष्य किती आहे आणि त्याच्यामध्ये काही अपघात भय आहे का, एखादा अनारोग्य कॅन्सरसारखे विकार आहे का, नपुसक योग आहे का, हे जर आपल्याला परिपूर्ण माहिती असा असायला हवी तर मग जाणकार ज्योतिषाची तिथे आवश्यकता असते. आणि हे जन्मकुंडलीच्या माध्यमातून आम्ही हा हे मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करीत असतो. ही मात्र संभावनाच असते, हे लक्षात घ्या. कारण हे काही एम आर आय किंवा सी टी स्कॅन असं सारखं नाही आहे. M R I C T scan करूनही रोगी मरत नाही असं काही नाही आहे. म्हणजे विज्ञानसुद्धा अपूर्ण आहे एवढं नक्की. मात्र आपल्याला ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातूनच ही गोष्ट साध्य करता येते. याच्याशिवाय दुसरं शास्त्र नाही. आणि शास्त्र हे प्रगतशास्त्र आहे आणि विज्ञान हे मनुष्यनिर्मित आहे आणि ज्योतिषशास्त्र हे ईश्वर निर्मित आहे. एवढा फरक तुमच्या लक्षात आला तरी पुष्कळसं आपल्याला मार्गदर्शन झाल्यासारखंच होईल. तर आपल्याला ज विवाहाचा प्रश्न असेल तर आपल्याला विवाहाच्या कुंडलीवरून आपल्याला शुक्र भ्रमणाने करायचं असेल, पती बघायचा असेल तर रवी म्हणजे पती असतो आणि चंद्र चंद्र हा पत्नीकारक ग्रह असतो, हे पण बघायला हवे हवे असतात असतात. आता न बुध म्हटला तर नपुसक ग्रह असतो, शनी म्हटला तर विरक्त ग्रह असतो, मंगळ म्हटला तर कॅन्सरसारखे विकार विकार देतो आणि हर्षल असला तर गूढ विकार देतो. डॉक्टरलाही समजणार नाही, वैद्यालाही समजणार नाही. तुम्ही सी टी स्कॅन करा करा का एम आर आय करा का तुम्ही सोनोग्राफी करा तरी पण आपल्याला कळून येत नाही. असे विकार ज्या वेळेला निर्माण होतात, म्हणजे जिथे वि विज्ञान जरी कुंठित होते अशा वेळेला हर्षल हे कार्य करत असतो. म्हणून आपल्याला ज्योतिषशास्त्राच्याच मा मागव्यातून आपला विवाहाचा योग बघायला असतो. आणि विवाहाचा योग बघत असताना मात्र ज्या वेळेला नुसता विवाहाचा योग बघून चालत नाही, तर ज्या वेळेला विवाह ठरेल त्यावेळेला दोघांच्या स्वतंत्र कुंडल्या काढाव्या, सविस्तर कुंडल्या काढाव्या आणि दोघांच्या कुंडलीतूनचं मिलन करून घ्यावं, तरच आपल्याला पुढचं आयुष्य विवाहाचं सुखकारक होण्याची जास्तीत जास्त संभावना असते.
गुणमिलन हे शास्त्रसंमत नाही, हे पुनश्च मी आज तुम्हाला वदत करत आहोत. म्हणून तुम्हाला आपल्याला पुढचं आयुष्य सुखाचं काढायचं असेल तर मुलाची कुंडली आणि मुलीची कुंडली काढून नंतर जन्म कुंडलीच्या माध्यमातून आपल्याला मग विवाहाच्या कुंडलीच्या माध्यमातून, संतती कुंडलीच्या माध्यमातून, आरोग्याच्या कुंडलीच्या माध्यमातून, नशिबाच्या कुंडलीच्या माध्यमातून, दैवाच्या कुंडलीच्या माध्यमातून, धर्माच्या कुंडलीच्या माध्यमातून, कर्तव्याच्या कुंडली माध्यमातून, धनयोगाच्या कुंडली माध्यमातून, जीवन उत्तरार्धाच्या कुंडली माध्यमातून आणि अष्टम स्थान म्हणजे मृत्यूस्थानाच्या भावे तो आपल्याला ओघ या <coughs> कुंडली मिलनातून आपल्याला क करता येत असतो. पण त्या मात्र स्वतंत्र कुंडल्या हव्या असतात एवढं मात्र नक्की. गुणमिलन असत्य असते. हा कार्यक्रम इथेच संपूया. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची शाखा कुठेही नाही. मी विश्वज्योतिषाचार्य. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ.